मंडळी, भारतासह परदेशातही कुप्रसिद्ध असलेला Lawrence Bishnoi आणि बिन्नी गुजर गँगचा सदस्य असलेला तसंच राजस्थान पोलिसांच्या हिटलिस्टवर असलेला भूपेंद्र सिंग उर्फ रघु म्हणजेच भिंडा याला आता यवतमाळमध्ये अटक झाली. जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थ विरोधी मोहीम सुरू होती. त्या कारवाईत भूपेंद्र सिंगला अटक करण्यात आली. सिद्धू मुसेवाला असो की salman khan यामुळे चर्चेत राहिलेला Lawrence Bishnoi गँगचा एक सदस्य थेट महाराष्ट्रात सापडतोय. आता पुण्यानंतर लॉरेन्स बिश्नोईचं यवतमाळ कनेक्शन चर्चेचा विषय ठरतंय. दरम्यान यामुळे आता सतर्कता पाळली जाते. पण नक्की कोण आहे हा भूपेंद्र सिंग? याचा सिद्धू मुसेवाला, बाबा सिद्दीकी यांच्या हत्या प्रकरणात काही हात होता का? सलमानवर लक्ष ठेवण्यासाठी त्याला महाराष्ट्रात दडवून ठेवण्यात आलं होतं का? त्याचं यवतमाळ कनेक्शन काय? सगळं सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, झालं असं की अंमली पदार्थ विरोधी कारवाई करत असताना यवतमाळ एलसीबीच्या पथकाला मोठी माहिती मिळाली. त्यानुसार त्यांना आंतरराष्ट्रीय गुन्हेगार Lawrence Bishnoi आणि बिन्नी गुजर गँगचा सक्रिय सदस्य यवतमाळात असल्याची गोपनीय माहिती खबऱ्यांकडून मिळाली. पोलिसांनी याची पडताळणी करून शहरातील जाम रोडवरील दांडेकर लेआउट येथून त्या सदस्याला ताब्यात घेतलं. त्याच्यावर राजस्थान पोलिसांनी 25,000 रुपयाचं बक्षीस ठेवलं होतं. ही कारवाई शनिवारी सकाळी करण्यात आली. आता भूपेंद्र सिंग उर्फ भिंडा जनरल सिंग, वय 35, राहणार ग्राम आहाराना खुर्द, पोस्ट मेहटियाना, जिल्हा होशियारपूर, पंजाब असं अटक करण्यात आलेल्या गँगस्टरचं पूर्ण नाव आणि पत्ता आहे. त्याने 2023 साली राजस्थानातील बाडनेर इथं हरिपाल सिंग उर्फ रिंकू, राहणार गंगानगर याचा खून केला होता. त्या गुन्ह्यात तो पसार असल्यानं राजस्थान पोलिसांनी भूपेंद्र सिंग याच्यावर 25,000चं रोख बक्षीस ठेवलं होतं. आता भूपेंद्र सिंग हा Lawrence Bishnoi gang, Binni Gujjar gang यांच्यासाठी कॉन्ट्रॅक्ट किलर म्हणून काम करत होता. यासाठी त्याला दरमहा 25,000 रुपये दिले जात होते. ही रक्कम त्याला बिन्नी गुजर याचा भाऊ तसंच गोल्डी ब्रार यांच्याकडून अमेरिकेतून आर्थिक मदत ही मिळत होती. आता राजस्थान पोलीस मागावर असल्याने भूपेंद्र सिंग यवतमाळात आला. मागील 2 वर्षापासून तो येथे ढाबा व्यावसायिक म्हणून वास्तव्य करीत होता. एलसीबी पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष मनवर, योगेश गटलेवार, जमादार विनोद राठोड, निलेश राठोड, आकाश सहारे, ममता देवतळे यांनी गोपनीय माहितीच्या आधारे भूपेंद्र सिंग याला अटक केली. पुढील कारवाईत पोलीस अधीक्षक चिंता, अप्पर अधीक्षक पियुष जगताप यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली होती. आता बिश्नोई व गुज्जर गँगसाठी शार्प शूटर म्हणून काम करणारे भूपेंद्र सिंग याच्यावर एकूण 17 गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याने पैसे घेऊन अनेकांची हत्या केली आहे. त्यापैकी पंजाब राज्यात 16 तर राजस्थानमध्ये एक गुन्हा दाखल आहे. तेथे आपला एन्काउंटर होईल या भीतीने भूपेंद्र सिंग यवतमाळात दडून बसला होता. मंडळी, सध्या ही बिश्नोई व गुज्जर गँग भारतातील गुन्हेगारी जगतात नावाजलेली गँग आहे. कॉन्ट्रॅक्ट किलिंग व खंडणी यासारखे गंभीर गुन्हे घडवण्यात त्यांचा हातखंडा आहे. त्यांनी त्यांचं जाळं भारत आणि भारताबाहेर सुद्धा पसरवलेलं आहे. सध्या गँगस्टर भिंडासारख्या लोकांना ओळख लपवून वेगवेगळ्या भागात पाठवण्यात येत असल्याचं चौकशीतून पुढे आलेलं आहे. त्यासाठी ते गुन्हेगारांना दरमहा वेतन देतात, तसंच शस्त्रे, वाहन पुरवून कोणता गुन्हा करायचा याची वेळेवर माहिती देऊन त्यांच्याकडून गुन्हे करून घेत असल्याची माहिती ही पोलिसांना त्यांनी दिलेली. आता सिद्धू मुसेवालाच्या हत्या प्रकरणात सुद्धा महाराष्ट्रातील 2 जणांचा समावेश होता. संतोष जाधव आणि सौरभ महाकाळ या दोघांना सिद्धू मुसेवालाच्या हत्येनंतर महाराष्ट्रातील पुणे व मनसर येथून अटक झाली होती. मुसेवालाच्या हत्या प्रकरणात 2 पंजाबमधील, 2 महाराष्ट्रातील, 3 राजस्थानातील असे लोक होते. आता यातच त्यांचं कनेक्शन महाराष्ट्राशी जोडलं गेल्यानं बिश्नोई गँगचं रॅकेट महाराष्ट्रातही वाढतंय हे यावरून दिसून आलं होतं. आता यातच काही महापुरुषांच्या मिरवणुकीत भाजप नेत्याच्या समर्थकांकडून लॉरेन्स बिश्नोईचा फोटोही नाचवण्यात आला होता. त्यामुळे त्यावरूनही गदारोळ भरपूर झाला होता. एकीकडे सलमान खान सारख्या अभिनेत्याच्या घराला Z+ security असूनही बिश्नोईच्या गँगमधील सदस्याने त्याच्या घरावर गोळीबार केला होता. त्यामुळे सलमानला त्याच्या घराबाहेर बुलेट प्रूफ काच लावावी लागली होती. सलमानला त्यानंतर बिश्नोई गँगने राजस्थानात येऊन माफी मागण्याची विनंती देखील करण्यात आली होती. मात्र सलमानची त्यावर कसली प्रतिक्रिया नसल्याने बिश्नोई गँग सलमानला अधूनमधून धमकीही देत असते. त्यामुळे सलमान खानला सुद्धा आता बिश्नोई गँगपासून धोका वाढलाय असं बोललं जातं. तसंच अधूनमधून Lawrence Bishnoi gang करणी सेनेच्या सदस्यांना मारत असते. अशा हत्या घडवून आणण्यासाठी ते आधी त्यांचे पंटर लोक त्या त्या भागात रेकीसाठी पाठवत असतात. अगदी सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांच्याशी कॉन्टॅक्ट ठेवतात. असंच पुण्यात वास्तव्याला असणाऱ्या गुन्हेगाराकडून एनसीपीचे नेते बाबा सिद्दीकी यांची हत्या बिश्नोईच्या गँगने घडवून आणली असं बोललं जातं. बाबा सिद्दीकींच्या हत्येआधी त्यांतील आरोपी लॉरेन्सचा भाऊ अनमोलशी तो फोनवर बोलला होता असं समोर येते. तेव्हाही लॉरेन्सचं महाराष्ट्राचं कनेक्शन उघड झाल्याने खळबळ माजली होती. पण प्रश्न हा आहे की त्याच्या गुन्हेगारी कारवायांना कोणी बळ महाराष्ट्रातून देतंय का? त्याला कुठलं राजकीय पाठबळ आहे का किंवा बळ आहे का? कारण इतक्या सहजपणे माणसं त्या त्या भागात पेरून हत्येसारख्या घटना घडवून आणल्या जाणं ही काय सामान्य बाब नाहीये. सध्या यवतमाळमध्ये त्याचा माणूस सापडल्याने लॉरेन्सचा नवा अड्डा आता महाराष्ट्र होतोय का अशी चर्चा रंगली आहे. अगदी हत्या करून सोशल मीडियावर त्याची जबाबदारी घेणे असा त्यांचा पॅटर्न आहे. यामुळे बिश्नोई गँगचा दरारा वाढतोय. ड्रग्ज सारख्या गोष्टी महाराष्ट्रात पसरवल्या जात आहेत, याला कोण जबाबदार आहे? जे पंजाबचं झालं ते आगामी काळात महाराष्ट्राचं होईल का? बिश्नोईने महाराष्ट्र का टार्गेट केलेला आहे? याची चौकशी झाली पाहिजे का? या सगळ्या प्रकारावर मंडळी तुमचं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. तसेच विशेष भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर vishaych bhari FB या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.